स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत जैतापूर या गावामध्ये. जैतापूर या गावामध्ये जो पूल आहे जैतापूरचा, तिथे आपण आज आलेलो आहोत. आणि आपण आज इथे एका सुंदर अशा मंदिराला भेट देतो आहे. बघू शकतो तुम्ही, समोर माझ्या जैतापूरचा पूल आहे आणि जैतापूरच्या पुलाच्या अगोदरच जाताना एक गाव लागतं आणि त्या गावामध्ये समुद्रकिनारी असं वसलेलं सुंदर असं गणपती बाप्पा आणि हनुमानाचं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये आज आपण भेट देतो आहे. मंदिराचं बांधकाम बघू शकतो, अतिशय नवीन अशा प्रकारचं बांधकाम आपण म्हणू शकतो. हे बांधकाम इथे केलेलं आहे. त्याचबरोबर इकडे आपण बघू शकतो ढोल ताशा पथक जे असतं ते पथकसुद्धा इथे आपल्याला असलेलं दिसतं. मंदिराचा परिसर अतिशय सुशोभनीय असा आहे. मंदिराकडे येण्यासाठी दोन रस्ते आहेत. एक तुम्हाला मी दाखवतो. मंदिराकडे येण्यासाठी एक अशी पाकाडी आहे किंवा शाळेकडून येणारा असा रस्ता आहे. एक प्रकारे बघू शकतो आपण रस्ता आहे जिथे डायरेक्ट गाडी येते. समुद्राच्या किनारी सुंदर असं वसलेलं असं मंदिर आहे. आणि त्याचबरोबर आपण बघू शकतो डावीकडून एक वरती एक हायवे जातो आणि त्या हायवेकडून येणारी एक पाकाडी पण आहे. साधारणपणे इथून 2 मिनटं चाललं की 2 मिनटाच्या अंतरावरती हे मंदिर आपल्याला दिसायला मिळतं. अतिशय सुंदर आणि सुबक असं मंदिर आहे. आणि गणपती बाप्पा आणि हनुमंतराया यांच्या दोघांच्याही मूर्त्या इथे आपल्याला विराजमान असलेल्या दिसतात. सर्वात अगोदर तुम्हाला मंदिराचा परिसर दाखवतो मी. मंदिराचा परिसर अत्यंत सुबक आणि सुरेख अशा प्रकारचा आहे. मंदिरामध्ये लादीचं बांधकाम केलेलं आहे. बघू शकतो तुम्ही, नवीन बांधकाम आहे मंदिराचं. बघू शकतो मंदिरामध्ये घंटा आहे, त्याचबरोबर इथे बसण्यासाठी जागा आहे. मंदिराच्या समोर दीपमाळसुद्धा आहे. आपण बघू शकतो मंदिराच्या समोर दीपमाळ आहे सुंदर अशा प्रकारची. त्याचबरोबर मंदिराच्या इथे आपण जर बघायला आलो तर इथे आपण दोन मूर्ती ज्या आहेत त्या दोन मूर्ती एकाच गाभाऱ्यामध्ये स्थापित असलेल्या आपल्याला दिसतात. त्या दोन्ही मूर्तींचं तुम्हाला दर्शन मी घडवणार आहे. त्या अगोदर आपण मंदिराच्या भोवती जरा एक सभोवताली एक फेरी मारूया. ते मंदिर आपण कशा प्रकारचं आहे हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, मंदिराच्या भोवती आता आपण फिरायला आलेलो आहोत. मंदिराच्या भोवती बघू शकतो आपण अत्यंत नयनरम्य कोकणातलं असं वातावरण. बघू शकतो आपण अत्यंत सुंदर आणि सुरेख असं बांधकाम आपल्याला बघायला मिळते. समोर जैतापूरचा पूल आणि वरून होणारी वाहतूक बघतोय आपल्याला. अतिशय सुरेख असा नजारा आहे. कोकणामध्ये जे कोणी भेट देत आहेत ते सतत कशेळी टेबल पॉईंटला भेट देत असतील किंवा इतर ठिकाणी भेट देत असतात, त्यांनी निश्चितच या ठिकाणी यावं. तुम्हाला हा विहंगम असा दृश्य जे आहे ते दृश्य तुम्हाला बघायला मिळेल. समोर समुद्र, खाडी आणि त्याचबरोबर ते मंदिर अगदी त्याच्या बाजूलाच आपल्याला असलेलं बघायला मिळते. अशी मंदिरं क्वचितच आपल्या कोकणामध्ये आढळतात जी समुद्राच्या किनारी आहेत. काही ठराविक ठिकाणी समुद्रकिनारी आपल्याला मंदिर आढळतात, जसं की दक्षिण काशी कुणकेश्वर असेल किंवा अशी काही ठराविक मंदिर आहेत, त्यातलंच एक मंदिर म्हणता येईल. आणि अतिशय सुबक अशी मंदिर आहे. आपण आतमध्ये आता प्रवेश करतो आहे मंदिरामध्ये आणि मंदिरामधील दोन्ही मूर्तींचं दर्शन मी तुम्हाला घडवणार आहे. बघा, मंदिरामध्ये डाव्या बाजूला गणपती बाप्पाची सुरेख सुबक अशी मूर्ती आहे. मंदिरामध्ये बघू शकतो आपण डाव्या बाजूला इकडे घंटा वगैरे ठेवलेला आहे. त्याचबरोबर इथे गणपती बाप्पाची सुबक अशी मूर्ती, तिची सुंदर अशी पूजा इथे करण्यात आलेली आहे. त्याचं दर्शन बघून घ्या.
बघू शकतो आपण सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती आणि त्या बाजूलाच आपल्याला हनुमान देव जे आहेत आपले मारुतीराया त्यांचीसुद्धा सुबक अशी सुंदर अशी मूर्ती आपल्याला बघायला मिळते. बघू शकतो आपण वरद हस्त असे हनुमंतराया हे आपल्याला बघायला मिळतं. समोरच काही नारळ आणि खोबरं वगैरे ठेवलेलं आहे, पूजा वगैरे त्यांची झालेली आहे. बघू शकतो आपण अशा दोन मूर्ती क्वचितच दिसतात एकत्र. ह्या दोन मूर्ती आपल्याला बघायला मिळतात. ह्या दोन्ही मूर्तींचं आपण दर्शन घेतलं. अजून एक काही इथे विहंगम अशी एक घुमटी आहे, तिचं सुद्धा दर्शन आपण घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला एक नवीन काहीतरी कोकणामध्ये बघायला मिळेल. तिथूनच जर असं वरती आपण जर आलो तर आपल्याला एक सुंदर असं बांधकाम बघायला मिळतं. बघू शकतो आपण चिरेबंदी बांधकाम आहे आणि त्याच्या बाजूलाच एक सुंदर अशी समाधी आहे. त्या समाधीचं दर्शन मी तुम्हाला घडवतो. बघू शकतो कोकणी बांधकाम किंवा स्थापत्यकलेचा एक सुंदर असा नमुना आपल्याला म्हणावा लागेल. इथे आपल्याला सुंदर अशा प्रकारची एक काय म्हणूया आपण, एक प्रकारची स्पंदनं जाणवतात. आपण इथे दर्शन घेणार आहोत. आता एक समाधी आहे, कोणाची आहे तर ब्रह्मीभूत रामकृष्ण बुवा सापळे, जन्मस्थान राजापूर, यांची इथे आपल्याला समाधी असलेली बघायला मिळते. समाधीचं स्थान जे आहे ते आतमध्ये आहे. मी तुम्हाला बाहेरून दर्शन घडवतो. आतमध्ये बघू शकता आपण त्यांची समाधी आहे आणि त्याच बाजूला त्यांचे फोटो पण लावलेला आहे. पण आतमध्ये प्रवेश निषिद्ध आहे, त्यामुळे मी तुम्हाला बाहेरूनच हे दाखवतो. अशा प्रकारची समाधीसुद्धा आपल्याला इथे बघायला मिळते. धन्यवाद. जर ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून अजून आपले परिवार वाढेल आणि त्याचबरोबर सर्वांना अशा प्रकारची नवीन नवीन जागांची माहिती मिळेल. धन्यवाद.